गेल्या पाच दिवसापासून टपरीधारकांच्या पुनर्वसनासाठी दोन वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेले उपोषण अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या हाताने लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले. शेवगावच्या क्रांती चौकामध्ये टपरीधारकांचे पुनर्वसन करा या मागणीसाठी कॉम्रेड संजय नांगरे हे गेल्या पाच दिवसांपासून उपोषणास बसले होते. तर दुसरीकडे शेवगाव तहसील कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या महिला व प्रवक्त्या विद्या गाडेकर या गेल्या पाच दिवसापासून उपोषणास बसल्या होत्या. आज सोमवार दिनांक तीन मार्च रोजी खासदार निलेश लंके यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन शेवगाव बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांच्याशी व उपोषणकर्ते यांच्याशी चर्चा करून त्यानंतर लेखी हमीचे पत्र घेऊन उपोषण काही काळासाठी स्थगित करण्यात आले. यावेळी खासदार निलेश लंके यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पोटे हेही हजर होते. उपोषणस्थळी खासदार लंके यांनी उपोषणकर्ते व टपरीधारक तसेच प्रशासनाचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून शहरातील मोकळ्या जागांचा अहवाल मागून त्यावर काय प्रस्ताव तयार करता येईल व पुढे त्यावर काय निर्णय घ्यायचा आहे या संदर्भात चर्चा केली. यावेळी मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी सकारात्मक भूमिका दाखवल्यामुळे उपोषणकर्ते व टपरीधारक सकारात्मक चर्चा होऊन संजय नांगरे यांचे उपोषण मागे घेण्यात आले. तसेच बांधकाम विभागाचे अभियंता प्रल्हाद पाठक यांनी जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये ज्या अतिक्रमणाच्या नोटीस गेलेल्या आहेत त्या भागामध्ये ज्यांच्याकडे आपल्या जागेच्या संदर्भात पुरावे असतील त्यांनी ते सादर करावे, जेणेकरून त्या अतिक्रमणधारकांवर कारवाई होणार नाही, असे लिखित पत्र पाठक यांनी उपोषणकर्ते विद्या गाडेकर यांना दिले व नंतर हे उपोषण खासदार लंके यांच्या हाताने लिंबू पाणी घेऊन मागे घेण्यात आले. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख.
आज अ, शेवगाव अ, शेवगावकरांना मी खऱ्या अर्थाने अ, म्हणजे कुठली अ, गोष्टीला जर आपल्याला न्याय लागत असेल तर आपण एक शांततेच्या मार्गाने गेलं पाहिजे, उपोषणाच्या मार्गाने गेलं पाहिजे आणि शांततेतूनच क्रांती करण्याचं काम आमचे अ, या ठिकाणी शेवगावकर करत असतात. आज शेवगाव शहरातील काही अतिक्रमणाच्या संदर्भातला आणि पुनर्वसन करण्याच्या संदर्भ, व्यावसायिकांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भातल्या बाबतीत आमचे अ, या ठिकाणी अ, विद्याताई गाडेकर असो, अ, म, त्या बाजूला एक उपोषण चालू असो, कॉम्रेड आमचे संजय नांगरे असो आणि सहकारी अशा अनेक सहकाऱ्यांनी अ, शेवगावमध्ये पाच दिवसापासून गेले उपोषण चालू होतो. त्यामध्ये अ, महत्त्वाचा शहराबरोबरच ग्रामीण भागातील सुद्धा एक पुनर्वसित गावांच्या संदर्भातला एक काही अ, विषय होते. त्या बाबतीत एक संबंधित विभागाचे अधिकारी आणि काही अ, प्रांताशी पण मी फोनद्वारे बोललो आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी असं एक मार्ग काढण्याचा अ, निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्या बाबतीतलं पत्रसुद्धा अ, संबंधित विभागाने दिलेलं आहे. निश्चित याच्यामध्ये एक मार्ग निघणं अशी एक विश्वास आणि खात्री आहे. निश्चित अ, उपोषणकर्त्यांना अ, खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की आपण स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम करणारी आमची सर्व मंडळी या ठिकाणी अ, एक पाच दिवस आपल्या अ, जीवाची कुठली पर्वा न करता, आमची एक महिला भगिनी असताना सुद्धा स्वतःची कुठलीही काळजी न करता फक्त समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम केलं. आमचे संजय नांगरे सुद्धा अ, शेवगावच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा एक स- महत्त्वाचा वाटा असतो. त्यांच्याबरोबर अनेक सहकारी आमच्या उपोषणाला बसले, पण आज एक मध्यमार्ग निघालाय.